आज सर्वोच्च न्यायालयाने एक अतिशय मोठा निर्णय दिलेला आहे. राज्यांना आता SC ST म्हणजे अनुसूचित जाती आणि जमाती यामध्ये उपवर्गीकरण करण्याला परवानगी देण्यात आलेली आहे, मान्यता देण्यात आलेली आहे. या सगळ्या नियमामुळे हा जो नवीन निकाल दिला यामुळे विविध राज्यांवरती आणि तिथल्या गरीब लोकांवरती, गरजू लोकांवरती, अनुसूचित जाती जमातीच्या लोकांसाठी ही खूप चांगली गोष्ट आहे असं म्हणावं लागेल. यावरतीच बोलण्यासाठी माझ्याबरोबर सध्या Vijay Kumbhar sir आहेत. सरांशी आपण बोलणार आहोत. ही सगळी केस काय होती ती सुद्धा समजून घेणार आहोत. खरं तर पंजाबमध्ये एक कायदा याआधी 2006 साली झाला होता. खरं तर याच्या विरोधातला एक नियम 2004 साली सर्वोच्च न्यायालयाने दिला होता. मात्र त्यानंतर 2006मध्ये पंजाब हरियाणामध्ये अनुसूचित जाती जमातीतीलच दोन प्रवर्गांना 50% जास्त आरक्षण जे आहे ते नोकरीमध्ये देण्यात आलं होतं. त्याच्या विरोधामध्ये सर्वोच्च न्यायालयामध्ये 23 याचिका सुद्धा दाखल झाल्या आणि या याचिकांवरतीच बोलताना आता सर्वोच्च न्यायालयाने आपल्याच जुन्या निर्णयाची कुठेतरी समीक्षा करताना हा एक नवीन निर्णय दिलेला आहे. हा निर्णय आणि यामुळे काय परिणाम होतील हे सगळं आपण सरांकडून जाणून घेणार आहोत. सर, नेमकी ही केस काय होती त्याबद्दल थोडंसं सांगा आणि या निर्णयामुळे आता काय परिणाम होतील एकंदरीत.
याच्यामध्ये महत्त्वाचा मुद्दा असा आहे की <clears throat> अनुसूचित जाती जमातींना जसं OBCला क्रिमिलेयर लागू आहे तशा प्रकारचं ते उपवर्गीकरण म्हणतात, ते तशा प्रकारचं उपवर्गीकरण लावावं. म्हणजे ज्यांना म्हणजे बाबासाहेबांचा आरक्षणाला जो ज्या कारणासाठी आरक्षण दिलं होतं की जे त्या अनुसूचित जाती जमातीचे आहेत त्यांना त्याच्या आरक्षणाचा लाभ व्हावा, परंतु नंतर नंतर असं होत गेलं की ज्यांना आधी लाभ मिळाला आहे त्यांना पिढ्यानपिढ्या तो लाभ मिळत गेला. त्याच्यामुळे ज्यांनी लाभ आधी घेतला आहे त्यांना क्रिमिलेयरचं नॉन क्रिमिलेयरचं हे लावण्याचा विचार करावा. परंतु त्याच्यात सुप्रीम कोर्टानं असंही आणखी म्हटलं आहे की सध्याची जी इमारत म्हणजे जे स्ट्रक्चर आहे ते असं सहजासहजी बदलून चालणार नाही, तर त्यासाठी नव्या स्ट्रक्चरची निर्मिती करावी लागेल, ती निर्मिती व्हायला पाहिजे. पण एकूणच या निकालाचं स्वागत करावा असा निर्णय आहे, कारण आपण आता सगळीकडे बघितलं असेल की नॉन क्रिमिनलचा कसा गैरफायदा घेतला जातो आहे, ते थांबवून जर ते सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे झालं तर आरक्षणाचा लाभ हा आधी घेतलेल्या लोकांना न मिळता नव्या लोकांनाही त्याचा लाभ घेता येईल असा त्याचा अर्थ थोडक्यात निघतोय.
सर, जे आमचे प्रेक्षक हे सगळं पाहतात, आपली बातमी पाहतात, त्यांच्यासाठी सोप्या शब्दात जर ही सगळी प्रोसेस आणि इथून पुढे काय बदल होतील हे समजून सांगायचं असेल तर काय सांगा?
ह्या बदल व्हायला थोडा वेळ लागेल, परंतु इथून पुढे आरक्षणाचा लाभ समजा मी घेतलेला आहे तर पुढे माझ्या मुलांना तो आरक्षणाचा लाभ घेताना त्याला नॉन क्रिमिनल लागू होईल असा त्याचा थोडक्यात अर्थ आहे. म्हणजे पिढ्यानपिढ्या एकाच आरक्षणाचा लाभ कोणाला घेता येणार नाही, तर आधी घेतलेल्यांना पुढे थांबावं लागेल आणि ते जे खरे गरजू आहेत त्यांना हा लाभ मिळेल अशा प्रकारचा हा एकूण प्रस्ताव दिसतो.
सर, यामुळे राज्य सरकारला नेमके आता काय काय नवीन त्यांच्याकडे अधिकार असणार आहेत आणि त्याचा फायदा आपल्या राज्य सरकारला कसा होईल?
हे जर व्यवस्थितरित्या, कारण हा आता 5 जजेस बेंच आहे, त्याच्यामुळे हा निर्णय सगळ्यावर बंधनकारक आहे, त्याच्यामुळे राज्याला काही वेगळं काही करता येणार नाही आणि राज्यही वेगळं काही करायच्या मनस्थितीत असेल असं मला वाटत नाही. कारण हा एकूणच निर्णय जे गरजू लाभार्थी आहेत त्यांच्या शाळेच्या दृष्टीने चांगला आहे आणि जे वारंवार त्याच त्या आरक्षणाचा लाभ घेत आहेत त्यांना मात्र याच्यामुळे कुठेतरी आळा बसेल. त्यामुळे महाराष्ट्र शासनही त्या अनुषंगाने बदल करेल.
सर, शेवटचा प्रश्न आहे की या सगळ्यामुळे सामाजिक स्तरावर शैक्षणिक किंवा नोकरीच्या संधी लोकांना मिळतील ह्या सगळ्या बाबी आहेत, पण सामाजिक स्तरावरती किती यामुळे मोठा फायदा होईल?
मोठा फायदा होईल, कारण या आरक्षणाचा लाभ त्याच त्या लोकांनी घेतल्यामुळे बराचसा हा जो वर्ग आहे तो आरक्षणापासून आणि आरक्षणाच्या लाभापासून वंचित राहिला होता, त्यांना हा लाभ नक्की मिळेल.
नक्कीच आपण बघितलं की ज्या लोकांनी याआधी आरक्षणाचा लाभ घेतला त्यांच्यासाठी आता तो लाभ पुन्हा पुन्हा घेता येणार नाही किंवा जे खरोखर गरजू आहेत, गरजवंत आहेत, ज्यांना खरंच आरक्षणाच्या दृष्टिकोनातून जे संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जो विचार करून आरक्षण देऊ केलं होतं त्या अनुषंगाने समाजातल्या तळागाळातील अत्यंत गरजू व्यक्तींना हा लाभ मिळण्याला आता इथून पुढे ज्या आहेत त्या संधी जास्त प्रमाणात मोकळ्या होतील. त्यामुळे हा निर्णय संपूर्ण महाराष्ट्रभरातच अतिशय स्वागतार्ह निर्णय असा असणार आहे. त्यामुळे या निर्णयामुळे आता भविष्यात नेमके कोणते बदल होतात आणि किती चांगले बदल होतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह Samruddhi Jadhav, top news Marathi, Pune.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं।
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता, but that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना। <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना।
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना।
Manikchand Oxyrich, proudly Indian.